बसमध्ये चढत असताना पर्स उडवली, नगदी व मंगळसूत्रसह तेहतीस हजार रुपयांचा ऐवज लंपास. रिसोड एस टी बस स्थानकावरील घटना. बसमध्ये चढत असताना एका महिलेच्या मोठ्या पर्समधून छोटी पर्स उडवल्याची घटना दिनांक एक जानेवारी रोजी दुपारी एक वाजता रिसोड बस स्टँडवर घडली. याबाबत जयश्री विजय खराटे, राहणार गीताई नगर, रिसोड यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की ते रिसोड बस स्टँडवर हिंगोलीत जाण्याकरता आले असता या ठिकाणी दुपारी एक वाजता बस आली असता बसमध्ये चढणाऱ्यांची एक मोठी गर्दी या ठिकाणी जमली होती. त्यावेळी त्यांच्याजवळ एक मोठी पर्स होती, त्यामध्ये एक छोटी पर्स ठेवलेली होती. छोट्या पर्समध्ये नगदी आठ हजार रुपये व एक मंगळसूत्र ठेवले होते. असा तेहतीस हजार रुपयांचा ऐवज होता. तिकिटाचे पैसे देण्याकरता त्यांनी आपली पर्स उघडली असता त्यामध्ये ती छोटी पर्स दिसून आली नाही. त्यामुळे पर्स चोरी झाल्याचा संशय आल्यानं त्यांनी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. जयश्री खराटे यांच्या तक्रारीवरून रिसोड पोलिसांनी अज्ञात चोराविरोधात कलम तीनशे तीन दोन नुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली कॉन्स्टेबल अनिल तायडे व रिसोड पोलीस करत आहेत. प्रतिनिधी केशव गरकळ, रिसोड, Dhumakul Maharashtra News, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.